स्वामी म्हणतात, नामस्मरण हेच साधन आहे आणि साध्यही तेच आहे. दुसऱ्या सेवेकऱ्यांनी काहीही सांगितलं तरी त्याच्यावर विश्वास ठेवू नको. नामस्मरण हेच सत्य आहे. त्यावर इतका विश्वास ठेव की त्याशिवाय जगात दुसरे काहीही नाही. एवढा विश्वास अंगी बांधल्यावर अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज काही तुमच्या सेवेपासून लांब नाहीत, ते तुमच्या जवळच आहेत. अशक्यही शक्य करतील स्वामी. जेव्हा सगळे तुला चुकीचे समजत असतील तेव्हा तू हळूच तुझ्या मनात म्हण, माझे स्वामी माझे सत्य जाणतात, माझ्यासाठी एवढेच आहे. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, तुझे सर्व काही चांगले होणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ जर आवडलास तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.